मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे जे सुरत मतलब साडीचं माहेरघर, बरोबर. आपल्याकडे कच्चा माल, पक्का माल, सगळं ऑल इन वन सगळं सुरतमध्ये बनतं. मिल आहे, टोटल ऑल इन वन सगळं इथंच तयार होतं, त्यामुळे इथं साडी आपल्याला स्वस्त भेटते, बरोबर. आणि आजचे जे कलेक्शन होणार आहे ते होणार आहे डोला सिल्कमध्ये, बरोबर. सिल्कचे आयटमचा मी कॅटलॉग आणलेला आहे, कॅटलॉग सगळं अलग अलग होणार आहे, बरोबर. जास्त नाही, फक्त आठ ते दहा कॅटलॉग दाखवणार आहे. जी आता लग्न सीजन आहे त्याच्यामध्ये भरपूर चालणारी आयटम आहे आणि ती आयटम मी तुम्हाला दाखवणार आहे. आठ कलर, सहा कलर, छोटी मॅचिंग होणार आहे, छोटी छोटी मॅचिंग आहे आणि बिलकुल बेस्ट आहे. तुम्ही सिंगल कॅटलॉग बी घर बसल्या मागू शकता. कोरिअर सुविधा पण आपल्याकडे अवेलेबल आहे, बरोबर. पार्सल सुविधा पण आहे आणि सिंगल सेट बी भेटेल, सिंगल पीस नाही, सिंगल सेट बी तुम्हाला भेटून जाईल, बरोबर. सीओडीची ऑप्शन बी आपल्याकडे अवेलेबल आहे. जास्त बात न करता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं तुम्ही क्वालिटी पाहू शकता, चीज पाहू शकता, काफी प्यारी आणि युनिक आहे, बिलकुल बेस्ट अशी राणी सिल्क करून आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता, शानदार पाहू शकता, किती शानदार आणि लुक वाईज आयटम आहे. कपड्याची गोष्ट करू तुम्ही पाहू शकता, या टाईप कपडा होणार आहे, बरोबर. मस्त असे बॉर्डर दिलेली पाहू शकता तुम्ही, शानदार असे बॉर्डर दिलेली, पूर्ण विविंगवाले आयटम आहे. हंड्रेड पर्सेंट फॉईल वगैरे नाही, हंड्रेड पर्सेंट विविंगवाले आयटम आहे आणि पूर्ण मस्त लाइनिंग वगैरे जरीचं काम केलेलं आहे आणि काफी प्यारी असा घातल्यानंतर मस्त असा या टाईप लुक येणार आहे. आणि फक्त छोटी मॅचिंग आहे, सहा कलरची मॅचिंग आहे, बरोबर. पोचमपल्लीचा ब्लाऊज पीस दिला, ब्लाऊज पीस बी तुम्हाला अलग होणार आहे. जसा पल्लू आहे तसं तुम्हाला ब्लाऊज पीस भेटणार आहे आणि काफी प्यारा असा वेअर केल्यानंतर काफी मस्त असा लुक येतो. जसं की हे आयटम आहे, आयटम तुम्ही पाहू शकता, काफी युनिक आणि लुक वाईज डार्क कलर मध्ये आयटम आलेली, प्रीमियम कलेक्शन आलेलं आहे, बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. शानदार असे डार्क कलरची मॅचिंग आहे. साडीची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता, शानदार असे डोला सिल्कमध्ये साडी, बिलकुल मखमल सारखी साडी आहे, पाहू शकता तुम्ही, काफी प्यारी आणि लुक वाईज साडी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सहा कलर भेटणार आहे, विथ बॉक्स भेटणार आहे. चीज तुम्ही पाहू शकता, शानदार या टाईप व्हरायटी होणार आहे आणि लेण्या देण्यामध्ये बिलकुल बेस्ट अशी ही व्हरायटी आहे. त्यानंतर लाईट कलरमध्ये पाहू शकता तुम्ही, लाईट कलरमध्ये आयटम पाहू शकता, फ्लावर टेस्ट आहे, काफी प्यारा असा लुक आहे, लुक तुम्ही पाहू शकता, बराबर. रेट वाईज आयटम आहे, मी रेट मी सांगणार नाही, रेटची इन्क्वायरी पाहिजे पर्टिक्युलर स्क्रीनवर नंबर चालतोय आणि त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. चीज पाहू शकता, काफी शानदार अशी आयटम आहे, बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज व्हरायटी पाहू शकता तुम्ही. हे किती मस्त अशी व्हरायटी, एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवतो, कारण ही जी आयटम आहे ओपन केल्यावर आयडिया येते. चीज पाहू शकता, शानदार, वाव, ती प्यारी अशी आयटम आहे, बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज बिलकुल फ्लावर टेस्ट आहे, बराबर. कपडा क्वालिटी बिलकुल बेस्ट होणार आहे, बराबर. चीज पूर्ण सहा तीस कट येणार आहे, कट बी पूर्ण येणार आहे, असं नाही की छोटा कट येणार आहे, कट बी हंड्रेड पर्सेंट पूर्ण येणार आहे. प्लस एक मीटरचा ब्लाऊज पीस येणार आहे, पाहू शकता तुम्ही, hundred percent one metre blouse piece येणार आहे, बराबर. मिलचा सिक्का पण दिलेला आहे, पाहू शकता तुम्ही, हंड्रेड पर्सेंट मिलचा सिक्का पण दिलेला आहे आणि काफी प्यारी अशी आयटम आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे, काफी युनिक अशी मॅचिंग आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे, पाहू शकता तुम्ही, सहा colour best variety with box item भेटणार आहे. जसं की ही आयटम आहे, आयटम सगळी अलग अलग कॉन्सेप्ट आपल्याकडे बिलकुल हमेशा नवं नवं येतो. प्रांजल टेक्सटाईल हाऊस असं आहे फॅक्टरी आउटलेट आहे की ती काहीतरी नवं आणि युनिकच आयटम देते. पाहू शकता तुम्ही, क्रश फॅब्रिकमध्ये आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता, आठ कलरची मॅचिंग आहे. फॅब्रिकची गोष्ट करू तर क्रश फॅब्रिक आहे. पाहू शकता तुम्ही, क्रश फॅब्रिक आहे आणि काफी प्यारा असा फॅब्रिक आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला सेम कलर या टाईप होणार आहे. पाहू शकता तुम्ही, सेम कलर असा आहे आणि पूर्ण मॅचिंग या टाईप होणार आहे. पूर्ण आठ कलरची मॅचिंग येणार आहे. शानदार अशी युनिक अशी आयटम आहे. बरोबर, दिलेल्या नंबरवर कॉल करून फटाफट तुम्ही माल मागवू शकता. जसं की ही आयटम आहे, आयटम सगळी हटके पाहू शकता तुम्ही, किती शानदार, सोबर, सिंपल आणि युनिक असे आयटम आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला या टाईप कॉम्बिनेशन भेटणार आहे. काफी प्यारा आणि लुक वाईज सॅम्पल पीस तुम्ही पाहू शकता, शानदार असा सेम चीज जे दाखवतोय तेच आयटम येणार आहे. आपल्याकडे हंड्रेड पर्सेंट व्हिडिओ कॉलची सुविधा आहे. तुम्ही घर बसल्या व्हिडिओ कॉल करून मागवू शकता, नाहीतर इथं येऊन परचेस करू शकता. छोटा मोठा बिझनेस स्टार्ट करायचा असेल, केला असेल तर तुम्ही जास्त नाही पंधरा ते वीस हजाराच्या घर बसून तुम्ही माल मागवू शकता व्हिडिओ कॉल थ्रू सुविधाने, कारण आपली पूर्ण टीम आहे ती हंड्रेड पर्सेंट तुम्हाला गाईड करेल. फोर नाईन्टी फायची आयटम ही फक्त चारशे नव्वद रुपयाची आयटम आहे. आयटम तुम्ही पाहू शकता, शानदार अशी युनिक असे आयटम आहे. मखमल सारखा कपडा आहे. सेम चीज या टाईप होणार आहे. पाहू शकता तुम्ही, सेम चीज या टाईप होणार आहे. काफी लुक वाईज आणि युनिक अशी आयटम आहे. पर्टिक्युलर स्क्रीनशॉट बी घेऊ शकता आणि हीच आयटम तुम्हाला भेटून जाईल, कारण आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे. फटाफट दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि घर बसल्या माल मागवा, घर बस-, बसल्या बिझनेस स्टार्ट करा. स्टेटस ठेवा आणि आपला, आपला बिझनेस ते सुरुवात करा. जसं की हे आयटम आयटम पाहू शकता. वाव, लुकची गोष्ट करू तर किती शानदार असा लुक आहे. लुक बिलकुल बेस्ट होणार आहे. पाहू शकता तुम्ही, शानदार असा लुक आहे. कपडा क्वालिटी बिलकुल हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड आयटम येणार आहे, कारण आपण जी बी आयटम देतो हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड आयटम देतो आणि चांगले आयटम देतो, जेणेकरून तुम्ही रिपीट दोन आणि रिपीट मागवाल, दोन पैसे कमवाल. हंड्रेड पर्सेंट कटची गोष्ट करू तर कट बी मेन्शन केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, कट बी मेन्शन केलेला आहे. सहा तीस कट पूर्ण येणार आहे. कटमध्ये चोरी येणार नाही सगळ्यांमध्ये, असं नाही की याच्यामध्ये जे पाहू शकता तुम्ही हंड्रेड पर्सेंट कट मेन्शन केलेलं आहे. हंड्रेड पर्सेंट सहा तीस कट येणार आहे. चीज पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज. याच्यामध्ये तुम्हाला या टाईप व्हरायटी भेटणार आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त अशी लुक वाईज व्हरायटी, बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. युनिक असे आयटम आहे आणि बिलकुल बेस्ट आणि लुक वाईज. याच्यामध्ये पण तुम्हाला अलग अलग कॉन्सेप्ट भेटून जाईल. जसं की हे आयटम आहे, आयटम पाहू शकता, मस्त अशी लिनिस एन एक्स करून आयटम आहे. याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> मलमल कॉटनमध्ये आयटम आहे. आयटम पाहू शकता, बिलकुल मलमलमध्ये आहे आणि मस्त असं हलकी फुलकी अशी व्हरायटी, काफी शानदार अशी आयटम आहे. पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज व्हरायटी. याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे. युनिक अशी आयटम आहे, हे पाहू शकता, काफी प्यारी आणि लुक वाईज. याच्यामध्ये बी तुम्हाला डिझाईन वेगवेगळं भेटणार आहे. जसं की ही आयटम आहे. आयटम आपल्याकडे हमेशा काहीतरी अलग आणि हटके देण्याचा प्रयत्न करतो. पाहू शकता तुम्ही, किती शानदार आणि लुक वाईज. लुकची गोष्ट करू तर मस्त अशी मखमल सारखी आयटम आयटम पाहू शकता. कलर ब्राईटनेस पाहू शकता तुम्ही, किती मस्त असे ब्राईटनेस आहे आणि कलर सेम येणार आहे. हा पाहू शकता तुम्ही, फक्त सहा कलर, छोटी मॅचिंग, बेस्ट मॅचिंग आणि युनिक क्वालिटी. बरोबर, दिलेल्या नंबरवर कॉल करा, माल मागवा, कारण आपल्याकडे लिमिटेड स्टॉक आहे. हंड्रेड पर्सेंट तुम्ही घर बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकता. जास्त नाही, फक्त पंधरा ते वीस हजाराचा माल मागवा आणि आपला बिझनेस स्टार्ट करा. असंच काहीतरी नवं आणि युनिक पाहण्यासाठी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.